नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं start with Shubhangi मध्ये. तर आता लवकर श्रावण महिना सुरू होणार आहे. सगळ्यांचा उपवास असतो, उपवासाचे पदार्थ हे सर्व रेलचेल आपल्या घरामध्ये चालू असते. तर त्यातलाच एक सगळ्यांचा आवडीचा पदार्थ जे उपवास असू दे नसू दे घरात सगळ्यांना आवडतो तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण बऱ्याच जणांचं असं असतं की एकतर साबुदाणा खूप मोकळा फड्ड होतो चिवड्यासारखा, नाहीतर साबुदाणा एकदम मऊ चिकट लगदा होतो. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे फ्रेंड्स, साबुदाणा आदल्या रात्री भिजवायचा आहे. कमीत कमी चार पाच तास आपण म्हणतो पण तो नीट भिजत नाही, तर आदल्या रात्री भिजवायचा आहे, नाहीतर मिनिमम सात तास तरी आपल्याला भिजवायचा आहे. त्यानंतर साबुदाणामध्ये पाणी घालताना फ्रेंड्स सगळं पाणी भिजवलेलं काढायचं आहे. वरती आपल्याला अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आहे, ज्याने काय होईल तुमचा साबुदाणा छान भिजला जाईल पण अगदी बा चिवट किंवा चिकट होणार नाही. तर चला आता इथं मी कढई घेतलेला आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तूप घातलेलं आहे, ज्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये फोडणी करायची आहे. एक चमचा जिरं टाकणार आहे, त्यानंतर टाकणार आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या. छान तेलावरती परतून घेऊयात, सॉरी तुपावरती परतून घेऊयात. उपवासाला तूप किंवा शेंगदाण्याचं तेलच चालतं फ्रेंड्स, ऑदर तेल चालत नाही. तर आता आपण बटाटे, एक बारीक चिरलेला बटाटा घातलेला आहे मी, तोही छान तुपावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकूयात म्हणजे बटाट्याला आणि मिरचीला सुद्धा छान चव येईल. सर्व नीट मिक्स करूया. बटाटा छान मऊ झाला पाहिजे. आता आपण ॲड करूयात आपला भिजवलेला साबुदाणा. तुम्ही बघू शकता माझा साबुदाणा किती मोकळा असा दाना दाना सेपरेट सेपरेट दिसत आहे फ्रेंड्स. चवीनुसार मीठ ॲड करूयात. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट थोडं जाडसर असावं, याने काय होतं साबुदाणा खूप छान लागतो चवीला. थोडीशी चिमटभर साखर घालायची आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात. तर फ्रेंड्स साबुदाणा करताना आपल्याला गॅस जे आहे ते मीडियम लो फ्लेमवर ठेवायचा आहे. एकदम बारीक किंवा एकदम मोठा गॅस करायचा नाही आहे. एकदम मोठा जर तुम्ही केला तर साबुदाणा जो आहे तो करपेल आणि त्याची चव छान येत नाही, आणि एकदम बारीक केला तर साबुदाणा नीट आपला फ्राय होणार नाही आहे. तर त्यासाठी मीडियम ठेवायचा आहे. आणि इथे एक टीप आहे फ्रेंड्स, साबुदाणा असं करताना आपल्याला एक दोन ते तीन चमचे, फक्त दोन ते तीन चमचे पाण्याचा असा हपका मारायचा आहे. याने काय होईल, आपल्या साबुदाण्याला एक छान टेक्स्चर येतं, एक प्रीमियम टेक्स्चर येतं, एकसंध होतो साबुदाणा, नीट मिक्स केला जातो. तुम्ही बघू शकता.
कलर लगेच चेंज झालेला आहे. जे मध्ये मध्ये पांढरं वगैरे दिसतं असं अजिबात दिसत नाही. त्यामुळे एक ते दोन चमचे थोडंसं पाणी आपल्याला नक्की मारायचं आहे फोडणीमध्ये. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला छान मिक्स झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुमच्या इथं उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. सर्व नीट मिक्स करून घेऊयात. ओके, तर साबुदाणा आपला तयार झालेला आहे फ्रेंड्स. आपण तळून घेतलेले शेंगदाणे ॲड करूयात. ओके, तर एकदम मस्त चटपटीत असे झटपट आपले साबुदाण्याची खिचडी तयार आहे. बटाटे आणि शेंगदाणे ॲड करून रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. आपला साबुदाणा मोकळा झाला आहे की नाही, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.